वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्गचे विकास पुरुष, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित कणकवली, अध्यक्ष श्री प्रकाश सावंत, उपाध्यक्ष श्री सुरेश ढवळ, संचालक श्री किरण गावकर, श्री अतुल दळवी, श्रीयुत श्रीपद पाताडे, श्रीयुत रघुनाथ पाताडे, श्रीयुत संजय शिरसाट, श्रीयुत प्रशांत सावंत, श्रीयुत मिथिल सावंत, श्रीयुत गुरुप्रसाद वायंगणकर, श्री गणेश तांबे, सौ लीना परब, सौ स्मिता पावसकर, श्रीयुत सदानंद हळदिवे, सौ विनिता बुचडे, व्यवस्थापक श्रीयुत डी आर परब आणि सर्व कर्मचारी वृंद.